स्वप्नाची वाट चालली, शिक्षणाची नवी
जिथं शिक्षण केवळ पुस्तकापुरतं मर्यादित राहत नाही,
इथेच मिळत भविष्याचं.
तर घडतं एक उज्ज्वल भविष्य. हे ठिकाण म्हणजेच K G College of Arts and Commerce, Ahilyanagar. सुसंस्कार, आधुनिकता आणि गुणवत्तेचा संगम. महाराष्ट्र शासन आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त. B A, BCom, B B A, com computer यासारखे बहुपर्यायी अभ्यासक्रम, तसंच पत्रकारिता, Tally, ऑफिस ऑटोमेशन आणि ट्रॅव्हल अँड टुरिझम सारखे जीवनोपयोगी कौशल्यवर्धक अभ्यासक्रम. विद्यार्थ्यांच्या भविष्याला मिळते नवी दिशा. अत्याधुनिक संगणक लॅब, तंत्रज्ञान संपन्न वर्गखोल्या आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्वप्नांना उंच भरारी देणारी प्रेरणादायी शैक्षणिक वाटचाल. हेच आहे आमच्या के जी कॉलेजचं खरं अस्तित्व. आजच प्रवेश घ्या, कारण इथे केवळ शिक्षण मिळत नाही, घडतो एक यशस्वी आणि सन्मान्य प्रवास. संपर्क nine eight five zero one three double six five four.